मग एवढं धापा टाकत आलो या.
इथला फोटो काढलाय ना?
काढलं की. झाली बघा आमची पूजा बिजा, आम्ही बसलो या. त्याच्या पाठीमागं बघा काम चाललंय स्लॅबचं. म्हटलं चला मस्तपैकी असं रान कडेनी साईडला पूजा झाली आहे. आतमध्ये लाईट गेल्यामुळं काही दिसाना, तरी फोटो काढलेले. आली का जाती ती लाईट त्याच्यातनं सारखी. शंभो शिव शंभो शिवशंकरा, हर हर महादेव. शंभो शिव शिव शंभो. मला बघा शाळा घेऊन महादेवाच्या मंदिरात आहे का मुलं.
काय म्हणते ते काय माहित सगळ्याजण आता.
काय येतात सकाळचं नाही काय पण आहे का नाही हो?
अगं लेकरं किती करायला लागल्यात हा.
सकाळचं
11:30ला निघाल.
सकाळचं यायला पाहिजे.
की तुम्ही काय
थोडा वेळ बसायचं जातील गाडीवर ना.
आपलं गाडीवर नाही झालं बाई.
आम्ही बी चालतच आलूया.
चला गाडीला आमच्या.
आलतो आज महादेवाला दुसरा श्रावणातला सोमवार. तर का शाळेची मुलं आल्यात का बसल्यात, पाय धुतात नाही का. असे आमचे सरपण घेऊन यायचे बघा शेवटच्या सोमवारी आमच्या इथं महादेवाला. असं शेत आहे बघा आजूबाजूला, मुलं आलेत रंगावची शाळा ठीक का. दर्शन घ्यायला पाण्याची बॉटल तीन घेऊन आल्यात. अजून येतात की मुलं.
श्रावणी टीचर आले का?
शंभो महादेव, हर हर शंभो शंभो. काही नवीन झाले आता, म्हणजे बांधकाम नवीन पण चालले का पलीकड. स्लॅब टाकलाय बघा, त्याचं चाललंय प्लास्टर करायचं काम. नवीन एकदम टाकाटकमध्ये भारीच होणार आहे आता आमच्या इथलं महादेवाचं मंदिर. संध्याकाळी सप्ताही असतं बघू शकता.
आता कसं आहे माहिती आहे?
सावली पण बघू शकता, केवढी मोठी झाड आहेत, खूप मोठी झाड आहेत. गेल्या सोमवार पहिला होता ना भावाचा उपवास सोमवार, तेव्हा पण आणतो आम्ही तिघी जणी.
नाही, इथल्या वालचंदनगरच्या मॅडम आहेत त्या करू शकतील, पण त्या
ह्यांचा चाललाय फोन बघा.
मोबाईल आहे पण ती आलेली ठेवून घेते त्यांच्याजवळ.
अनुष्काची मम्मी चला,
मग आता ते असतील घरी तर मोबाईल असेल, तर मग त्यांना नाही मोबाईल.
ऊन लागतं या. शाळा आली बघा महादेवाच्या मंदिरात, तर चला जाऊया. तर आमच्या घरी पण म्हणजे आमच्या माहेरावरनं म्हणजे चालल्यात मला महादेवाला शिखर शिंगणापूरला माणसं चालत. तर आता घरी येणार आहेत आपल्या चहा पाणी करायला.
हे करणार मुलगा वगैरे सोबत घेऊन मग मी त्यांना सांगेल तुम्हाला कॉल करायला.
म्हटलं मग करूया, म्हटलं चला. लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या
लय उंच आहे.
दुरल्या देशीचा बहु आवडीचा, भिवरे थडीचा नारायण, भिवरे थडीचा नारायण, पाहुणा
का पुढे थांबा की.
आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. अवघे माझे गोत्र मी आले पंढरी, अवघे माझे गोत्र मी आले पंढरी. धन्य झालो मी माझ्या माहेरा, धन्य झालो मी माझ्या माहेरा, धन्य झालो.
एक पाय खाली ठेवा.
पदर घे की डोक्यावर संगीता.
पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. तुका म्हणे माझा येईल सखा हरी, तुका म्हणे माझा येईल सखा.
मी धुते तुझा.